उन्हाच्या तीव्रतेबरोबरच उष्माघाताचा धोकाही वाढलाय. बीड जिल्हा रुग्णालयासह जिल्हाभरामध्ये उष्माघात कक्ष कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. एप्रिलच्या मध्यात उन्हाची तीव्रता वाढू लागलेली आहे आणि यामुळे उष्माघाताचे रुग्ण देखील वाढण्याची शक्यता असून खबरदारीचा उपाय म्हणून बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उष्माघात कक्ष कार्यान्वित करण्यात आलाय. याचबरोबर जिल्हाभरातील ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी देखील उष्माघाताच्या रुग्णांसाठी तत्काळ उपचार मिळेल अशा पद्धतीनं कक्ष कार्यान्वित केल्याची माहिती बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांनी दिली.
अशा ठिकाणी आपल्याला व्यवस्थित सुविधा द्यावी आणि उपचार मिळावा यासाठी आपण उष्माघात कक्ष आपण स्थापन केलेला आहे. आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये 45 वार्ड क्रमांक 45मध्ये आपण या कक्षासाठी 6 बेड रिझर्व ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये आपण तिथे थंडावा होण्यासाठी ACचा वापर, कूलरचा वापर, ज्या ठिकाणी शक्य तिथे कूलरचा वापर, तसेच त्या रुग्णांना जे काही डिहायड्रेशन म्हणजे पूर्णपणे शरीरातलं जे क्षार आहेत, पाणी आहे, हे कमी झाल्यामुळे त्यांना ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन याची पण आपण तिथे व्यवस्था केलेली आहे.
शेतकरी मोठं काबाड कष्ट करतो, शेतीमध्ये माल पिकवतो आणि जर पाहिलं तर सरकारचं धोरण जे आहे ते अगदी शेतकरी विरोधी धोरण आहे. सध्या शेतीमालाला भाव नाहीये. जर टोमॅटोचं पाहिलं आपण तर त्याचा उत्पादन खर्च आणि विक्री याच्यामध्ये त्याला विक्रीला सुद्धा परवडत नाहीये. ते टोमॅटो शेतामध्ये सडून चाललेत, खराब होऊन चाललेत. तर शासनाचं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे शेतकऱ्यांनी कष्टानं पिकवलेलं जे लाल धन आहे, टोमॅटो आहे, ते पायाखाली तोडून शेतकऱ्याची व्यथा वेदना जिल्हा प्रशासनासमोर आम्ही व्यक्त करत आहोत. कमीत कमी यामुळे तरी शासन जागा होईल.